शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी महिलांनी वडाच्या झाडाला फेऱ्या मारून सात जन्मी हाच पती मिळावा अशी देवाचरणी प्रार्थना केली. यावेळी वडाला प्रदक्षिणा घालण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. एकीकडं उन्हाचा तडाखा वाढत असल्यामुळं महिलांनी सकाळीच वटपौर्णिमेची पूजा करून घेतली. वटपौर्णिमा हा सण सावित्री सत्यवान या पौराणिक कथेशी संबंधित आहे. सावित्रीनं आपल्या पतीचा प्राण यमराजाकडून परत मिळवला अशी कथा या सणाच्या मागं आहे. तिच्या अढळ निष्ठेचं प्रतीक म्हणून विवाहित स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून पतीला दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करतात. आज सकाळपासूनच महिलांनी पारंपरिक वेशभूषेत नऊवारी साडी, हातात हिरव्या बांगड्या, कुंकवाचा टिळा आणि डोक्यावर फुलांचा गजरा घालून शहरातल्या मंगलधाम आणि दुर्गामाता मंदिर, जुना चंदूर रोड तसंच शहरातील अनेक वटवृक्षांजवळ गर्दी केली. त्यांनी वडाच्या झाडाभोवती सात वेळा दोरा गुंडाळत पूजा केली. काही महिलांनी उपवास ठेवत फळं, साखर आणि विविध प्रसाद वाहून विधी पार पाडला. सणाच्या निमित्तानं अनेक भागात महिलांसाठी सामूहिक पूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये नवविवाहित महिलांचा सहभाग विशेष दिसून आला. या सणादरम्यान अनेक सामाजिक संस्थांनी वृक्ष लागवड अभियान सुद्धा राबवलं. काही ठिकाणी नवीन वडाची झाडं लावून भाविकांना वृक्ष संवर्धनाचा संदेश देण्यात आला. पर्यावरणप्रेमींनी प्लास्टिक वापरण्याचं टाळावं आणि पूजेच्या साहित्याचा योग्य निसर्गपूरक वापर करावा असं आवाहन केलं. या सणाला विशेष महत्त्व नवदाम्पत्यांसाठी असतं. अनेक नवविवाहित महिलांनी पहिल्यांदाच हे व्रत केलं. काही जणांनी आपल्या सासूबाईंनी सांगितलेल्या पारंपरिक गोष्टी ऐकत पूजन केलं आणि कौटुंबिक नात्यांमध्ये नवीन बंध निर्माण होताना दिसले. सणाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेसाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता.